तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचं एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आत्ता सर्वांची शक्यतो झोपायची वेळ झालेली आहे आणि मी एवढ्या लेट लाईव्ह आलेले आहे. लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की कालही आपल्याच ब्रह्मकमळाला दोन ब्रह्मकमळाची फुले उमटली होती आणि आजही ती उमटली आहे. तर मी त्याच्यातील ना मी काही होतं, पण आज मी माझ्या स्वामींना ते एक आणून घातलेलं आहे आणि एक फुल मी आमच्या घरातले महादेवाची पिंड त्याच्यामध्ये अर्पण केलेलं आहे. तर चला म्हटलं सर्वांना, तुम्हाला देखील झोपता झोपता तुमचाही दिवस, तुमचीही झोप शांत लागावी, कुमार तुम्हालाही रात्र झोपसुद्धा चांगली लागेल. त्यासाठी मी तुम्हाला ब्रह्मकमळामधलं पिंड दाखवणार आहे, म्हणजे ब्रह्मकमळाचं दर्शनसाठी तुम्हाला लाईव्ह कॉल केलेला आहे. आता सर्वजण झोपत असतील, कोण येईल की नाही लाईव्ह माहीत नाही, पण चला जेवढे लोक येतील ते महादेवाची पिंड नक्की भेट बघतील व त्यांना महादेवाचं दर्शन नक्की भेटेल. कारण बारा वाजता हे ब्रह्मकमळ म्हणजे फूल जसं पहिलं होतं तसं ते फूल मिटून जातं, बंद होतं. मग त्याच्यामध्ये तुम्हाला ही जी पिंड आहे भेटणार नाही. मी तुम्हाला लाईव्ह कॉल केला आहे. जर कोणी लाईव्ह असेल, जे कोणी ऑनलाईन असेल, जे कोणी जागे असतील, लाईव्ह येऊन एकदा दर्शन घ्यावं. मी फुलाची पूजा देखील केलेली आहे आणि खूपच वेळ झालेला आहे, त्यामुळे लाईव्ह कोण आहे की नाही. हे स्वामी राया तू हे जे ब्रह्मकमळ आहे ते ब्रह्मकमळ आहे हे बारा नंतर मिटून जातं, बंद होतं. यासाठी मी लाईव्ह आलेले आहे. तरी तुम्हाला वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्ह येऊन ब्रह्मकमळाचं दर्शन घ्यावं, महादेवाचं दर्शन घ्यावं. त्याच्यामधील पिंड आहे ती पहा.
हे मी पी फूल आहे ते आपल्या स्वामींना घातलेलं आहे. मी त्याची छोटीशी पूजा केलेली आहे. पूजा म्हणजे काय केले, मी आरती लावली, धूप अगरबत्ती लावलेली आहे आणि त्या ब्रह्मकमळाची मी पूजा केलेली आहे. हे फूल बघू शकता. हे एक एक ते दीड तासानंतर फूल जसं होतं तसं होऊन जाणार आहे. म्हणजे त्याची जशी कळी होती तशी ती कळी होऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला ते फूल बघायला भेटणार नाही, यासाठी मला कॉल केलेला आहे. वेळात वेळ काढून सगळ्यांनी लाईव्ह येऊन महादेवांचं दर्शन घ्या. त्या फुलामध्ये असणारी पिंड व्यवस्थित लक्षपूर्वक पहा, तुम्हाला दिसेल बघा. हे बघा आतमध्ये हे जे दिसते ना तुम्हाला, हे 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 ही महादेवाची पिंड असते. हा, ही महादेवाची पिंड आहे, ह्यात त्याला आकार असतो. व्यवस्थित बघा, तुम्हाला दिसेल. दिसते का बघा. ही आपल्या ब्रह्मकमळातली महादेवांची पिंड आहे. खूप वर्षातून हे माझ्या झाडाला फुलं, मी प्रत्येक लाईव्ह कॉलमध्ये सांगते, कारण की खूप वर्षानंतर ते फुल आलेलं आहे झाडाला. मला शॉक येतात की नाही एवढं मी लावून काय फायदा असं मला व्हायचं, पण नाही, माझ्या झाडाला फुले आली. आणि आता पाऊस हा आता दिसेल बघा तुम्हाला व्यवस्थित. थांबा, ओके, आता दिसून जाईल बघा फुल तुम्हाला व्यवस्थित दिसते का तुम्हाला फुल? ओके, जरा तिरकं बसलं देवापाशी, एक मिनिट. ओके, आता दिसेल बघा तुम्हाला व्यवस्थित. दिसते का ते तुम्हाला फुल व्यवस्थित? श्री स्वामी समर्थ. हे बघा. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. फुल दिसते बघा, फुल दिसत असेल तुम्हाला व्यवस्थित. अजून खूप मोठं ते थोडंसं अजून उमलायचं आहे ते फूल, अजून ते थोडंसं मोठं होणार आहे फूल.
फक्त बारापर्यंत त्या फुलाचा कालावधी असतो. बारा नंतर ते फुल तुम्हाला पाहायला भेटणार. त्याच्या आतमध्ये जे आहे तुम्हाला बारा नंतर पाहायला भेटणार नाही. त्यामुळे डोळ्यात झोप आली असेल तुम्हाला तर डोळे असे जरा चोळा, एकदा फुल बघा, महादेवाचं दर्शन घ्या आणि आणि तुम्ही मोबाईल, तुमचा मोबाईल नाही. अरे अरे भाजल समर्थ, भाजल समर्थ. हाय तिथं हा. जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा करा, जय जय बाप्पा, देव बाप्पा, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा, शंभो महादेवा, आ शंभो महादेवा, शंभो महादेवा, शंभो महादेवा, शंभो महादेवा. अरे बापरे, यानं पाया माझ्या पाय दिला. चला बंद करतो.